आज आपण इथे ना गोकुळाष्टमी स्पेशल विस्मरणात गेलेला एक पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे गोविंद लाडू. तर याला आहे ना सुदाम्याचे लाडू असेही म्हणतात. अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे आणि छान खमंग असा हा लाडू चवीला लागतो. त्याचबरोबर आहे ना बरेच दिवस हा लाडू टिकतो. लहान मुलांनाही ना छोट्याशा भुकेसाठी हा तुम्ही गोविंद लाडू बनवून देऊ शकता, मस्त लागतो आणि रेसिपी म्हणा तर अतिशय सोपी आहे. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत गोविंद लाडू. तर गोविंद लाडू बनवण्यासाठी ना इथे मी साधारणतः 2 कप पोहे घेतलेले आहे. तर जाडे पोहे मी इथे वापरणार आहे आणि हे छान चाळून घेतलेले आहे. त्याचबरोबर 1 कप गूळ घेतलेला आहे, 1 कप मी इथे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा खीस आहे हा. त्याचबरोबर इथे मी थोडेसे बदाम कट करून घेतलेले आहेत, काजू कट केलेले आहेत, 2 चमचे खसखस आणि वेलची पावडर. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना आपल्याला ही 2 चमचे खसखस आहे ही छान खमंग भाजून घ्यायची आहे. तर हळूहळू आहे ना खसखसचा हे बघा रंग बदलत आलेला आहे आणि छान वास येत आहे खसखस भाजल्याचा. याचाच अर्थ असा की खसखस छान भाजली गेलेली आहे. एक 2 मिनटं लागतात. खसखस इथे छान भाजलेली आहे, ती आता आपण बाजूला काढून ठेवणार आहोत आणि थंड होऊन देणार आहोत. त्यानंतर ना इथे हे अर्धी वाटी खोबरं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मस्त ह्या खोबऱ्याचा ना सोनेरी रंग आला पाहिजे, त्यामुळे अगदी ना मंद गॅसवरतीच आपण हे खोबरं छान खरपूस भाजून घेणार आहोत. तर हाय फ्लेमवरती खोबरं भाजून घेऊ नका, मंद फ्लेमवरती हे खोबरं भाजून घ्या, छान खरपूस भाजलं जातं. हे बघा इथे खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता हे खोबरं आहे ना आपण बाजूला काढून घेऊया. आता याच कढईत ना मी 2 चमचे तूप घेणार आहे आणि हे तूप आहे ना छान आपल्याला तापवून घ्यायचं आहे आणि सगळी प्रोसिजर अगदी मंद गॅसवरतीच करायची आहे. तूप इथे छान तापले गेलेलं आहे. आता यात आहे ना मी अगदी थोडे थोडे पोहे घालून आहे ना हे पोहे छान तळून घेणार आहोत. जर तुम्हाला पोहे तळायचे नसतील तर तुम्ही सगळे पोहे या तुपात ॲड करून छान खरपूस ते भाजून घेऊ शकता. पण मी शक्यतो गोविंद लाडू बनवताना हे पोहे थोडे तळून घेते, यामुळे काय होतं की लाडू छान असा खमंग बनतो आणि खायलाही मजा येते. तर हे बघा इथे ना छान कुरकुरीत असे हे पोहे तळले गेलेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेणार आहे आणि अगदी सेम याच पद्धतीने ना आपण थोडे थोडे पोहे ॲड करून ना छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. तळल्यामुळे काय होतं की लाडूही छान असा खमंग बनतो आणि बराच दिवस टिकतो, त्यामुळे इथे आपण हे पोहे आहेत ना असे तळून घेतलेले.
आहेत. आता आहे ना इथे बघा मी तुम्हाला दाखवते, छान कुरकुरीत असे हे पोहे तळलेले आहेत. तर याचं आहे ना सगळं तूप गेलं पाहिजे म्हणून मी एका चाळणीत पसरून ठेवणार आहे आणि बाकीचे उरलेले ना सगळे पोहे ना मी असे छान तळून घेणार आहे. तर छान पोहे ना इथे कुरकुरीत तळले गेलेले आहेत आणि हे बघा पोहेही तळलेले आहेत, खसखस भाजून झालेले आणि खोबरंही छान भाजून घेतलेलं आहे. आता आहे ना मिक्सरला आपल्याला हे पोहे थंड झाल्यानंतर आहे ना छान बारीक करून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त बारीक नाही करायचे, थोडंसं रव्यासारखं याचं टेक्स्चर राहिलं पाहिजे. त्यातच आहे ना खसखस ॲड करून आहे ना छान हे याची पावडर मी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी दाखवते, छान आहे ना असा बारीक रवा कसा असतो, येस तसंच हे छान बारीक वाटलं जातं, जास्त वाटायचं नाही. आता आहे ना हे एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे आणि त्यातच आहे ना हे मी इथे ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहेत. तर या स्टेजला आहे ना तुम्ही इथे शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता. त्याचबरोबर इथे वेलची पावडरही ॲड केलेली आहे. आणि हे जे खोबरं आहे ना हे मी ना बारीक नाही करून घेतलं, तर मी काय करणार आहे हातानेच आहे ना ते छान क्रश करून घेणार आहे. असं हे क्रश केलेलं खोबरं आहे ना दाताखाली येईल ना तेव्हा ते छान लागतं, त्यामुळे आपण हे खोबरं असं हातानेच क्रश करून वरून ॲड केलेलं आहे. आणि आता हे ना छान मिक्स करणार आहे. आणि जसं मगाशी मी म्हटलं की तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे शेंगदाणेही ना छान खरपूस भाजून त्याचेही छान भरड काढून यात ॲड करू शकता. मी इथं शेंगदाणे नाही ॲड करत. आता आहे ना आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे, तर त्यासाठी ना इथं मी अगदी 2 चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यात आहे ना हा 1 वाटी मी गूळ ॲड करणार आहे. तर मी इथं हे गोविंद लाडू आहे ना गुळाचा पाक बनवून बनवत आहे. तुम्हाला जर गुळाचा पाक नसेल करायचा तर डायरेक्ट गूळ तुम्ही बारीक करून सगळ्या मिश्रणात मिक्स केला तरी चालतो, काही हरकत नाही. पण इथे ना गुळाचा पाक केल्यामुळे काय होतं की लाडूची टिकण्याची जी क्षमता असेल ती वाढते. येस, तर आता इथे तुम्ही बघू शकता गुळाचा पाक ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. गूळ सगळं विरघळला ना की अगदी मीडियम फ्लेमवरती इथे ना असे बबल्स यायला सुरुवात होतात. याचाच अर्थ असा की आपला पाक होत आलेला आहे. तर आपल्याला ना इथे एकतारी पाक करायचा आहे. तर एकतारी पाक कसा ओळखायचा, तर हे बघा प्लेटवरती मी इथे एक छोटासा डॉट घेतलेला आहे, अजून थोडासा याला ओघळ आलेला आहे. तर अगदी ना मधासारखा घट्ट असा हा पाक झाला पाहिजे. तुम्हाला मी दाखवते पुन्हा एकदा. हे बघा आता हा दुसरा ड्रॉपही आपण घेतलेला, अजूनही हा थोडा ओघळत आहे, त्यामुळे ना अजून एक 2 मिनटं आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा हा तिसरा आणि एखाद मिनिट झाल्यानंतर आपण आता आहे ना पुन्हा एकदा एक छोटा इथे मी ड्रॉप घेणार आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता हा जो शेवटचा ड्रॉप आहे ना हा ह्याला अजिबात कुठे ओघळ आलेली नाही आहे, असा तो तिथे स्टॉप झालेला आहे, तसाच राहिलेला आहे. याचाच अर्थ असा की गुळाचा पाक रेडी झालेला आहे. आता या स्टेजला आहे ना गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ना हा गुळाचा पाक आपल्याला या सगळ्या मिश्रणात ॲड करायचा आहे. आणि गरम आहे पाक, त्यामुळे सुरुवातीला आपण चमच्यानेच हे सगळं चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर याचे ना लाडू वळून घ्यायचे. खूप जास्त थंड नाही करायचं, पण हलकंसं हाताला सोसेल असं याचं टेम्परेचर राहिलं पाहिजे, इतपतच आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे.
आणि आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर ते थंड झाल्यानंतर आपण ना याचे लाडू वळून घेणार आहोत. तर हे बघा, इथे हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि जसं आपण रव्याचा लाडू बनवतो ना, रव्याच्या लाडूमध्ये कसं रवा पाकात मिक्स केल्यानंतर फुलून वर येतो, सेम तसंच याही लाडूचं होतं. जेव्हा आपण पाक ॲड करतो आणि थंड झाल्यानंतर हे बघा छान हे मिश्रण आहे ना असं छान फुलून वर आलेलं आहे आणि छान मोकळं सुटसुटीत होतं. आता आहे ना याचे आपण लाडू वळून घेणार आहोत, पण सुरुवातीला सगळं छान पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आणि साधारणतः आहे ना तुम्हाला ज्या साईजचा लाडू बनवायचा आहे ना तेवढं मिश्रण हातात घेऊन आहे ना छान याचे लाडू वळून घ्यायचे. अगदी इझिली हे लाडू वळले जातात. आणि जेव्हा तुम्ही हे लाडू वळत असाल ना तेव्हा हाताच्या घर्षणाने ना याचं तूप ॲटोमॅटिक रिलीज होतं. तर एवढंच आपल्याला हे सगळं मिश्रण घालायचं आहे. तूप इथे कुठेही एक्स्ट्रा घालायचं नाही, जेवढं आपण पोहे तळताना वापरलं ना तेवढंच तूप. आणि मस्त असे याचे हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते की छान याचा हा लाडू बनतो आणि चवीला म्हणा ना तर भन्नाट लागतो. हे बघा, मस्त असा हा लाडू छान वळला गेलेला आहे. आणि सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर इथे ना अशा प्रकारे मस्त असे हे गोविंद लाडू रेडी झालेले आहेत. तर या जन्माष्टमीला ना तुम्हीही हे गोविंद लाडू बनवून ना श्रीकृष्णाला खुश करा. श्रीकृष्णाला पोहे आवडतातच, त्यामुळे ह्या पोह्यापासून ना खास आज आपण इथे गोविंद लाडू म्हणजे सुदाम्याचे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी ना आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.